Everyone, welcome to my live. तर संध्याकाळचा लाईव्ह घेतलेला आहे. खूप जणांना संध्याकाळचा लाईव्ह पण घ्या म्हणून, तर फायनली मी संध्याकाळचा लाईव्ह पण सुरू केलेला आहे. मला बघायचं आहे की म्हणजे संध्याकाळच्या लाईव्हला पण किती जण येतात ते पण बघू शकते ना. असं आहे की आपला अंदाजा कळतो. सकाळून खूप ताई म्हणतात की ताई, म्हणजे सकाळी सर्वजण जॉबला जातात, तर तुम्ही 6च्या नंतर किंवा 7च्या दरम्यान लाईव्ह घ्या म्हणून खूप जणांनी मला सांगितलेलं होतं. तर त्यामुळेच मी आजचा लाईव्ह सुरू केलेला आहे. तर बघणार आहे आज लाईव्हला म्हणजे किती प्रतिसाद भेटतो तेही बघणार आहे मी. आणि तुमच्यासोबत मी आज म्हणजे काही म्हणजे मुलांना बनवणार आहे मी, ओरिओ शेक बनवणार आहे, ते पण मी शेअर करणार आहे. तर लवकर लाईव्हवर या सर्वांनी. सर्वांनी लवकर लवकर लाईव्हवर या. Good evening, good evening. खूप जणांचा मेसेज होता की तुम्ही संध्याकाळच्या लाईव्हला या, पण कसं आहे, थोडंसं तुमचं रुटीन पण दाखवा म्हणून खूप जण मला म्हणत होते, म्हणून मी आज खास तुमच्यासाठी लाईव्ह आलेले आहे. आणि आज जर छान प्रतिसाद भेटला ना मला, तर रोज संध्याकाळचा लाईव्ह मी घेणार आहे. मग संध्याकाळ म्हणजे 6 ते 7च्या दरम्यानपर्यंत मी लाईव्ह घेणार आहे. तर या सर्वांनी लाईव्हवर या. गुड इव्हनिंग, हाय हाय सर्वांना. So beautiful song, thank you, thank you so much. आणि तुम्हाला मी ओरिओ शेक पण आज दाखवणार आहे, कारण की मुलांना आता प्यायचा आहे शेक. ओरिओ शेक बनवतो, मग तोपर्यंत मी पण लाईव्ह सुरू केला आहे, कारण मला पण बघायचं आहे की संध्याकाळी खूप जण म्हणतात की संध्याकाळचा ताई तुम्ही लाईव्ह घ्या, तुम्हाला जास्त व्ह्यूज येतील. तर बघूया, सध्या तर लाईव्ह वर कोणीच नाहीये जास्त, 2-3च लाईव्ह वर. या सर्वांनी लाईव्ह वर. आज बनवणार आहे मी ओरिओ शेक. तर इकडे ओरिओ घेतलेले आहेत मी, याचा शेक बनवणार आहे मी. आणि तुमच्याकडे इकडे तर लातूर साईडला तर खूपच थंडी आहे, सांगू पण शकत नाही एवढी थंडी आहे लातूरला. तर ओरिओ शेक बनवण्यासाठी मी घेतलेले आहेत 3 ओरिओचे बिस्किट, कारण मुलांचं हे फेवरेट आहे बिस्किट आणि त्याचाच त्यांना शेक, बारक्या मुलाला तर माझ्या खूप आवडतो ओरिओ शेक खूप आवडतो.
आले लगेच कम बॅक. तर त्यामुळं ओरिओ शेक बनवणार आहे. आणि संध्याकाळच्या 6 ते 7 वाजता मग त्यांना पाहिजेच असतं काहीतरी ज्यूस, ॲपलचा ज्यूस किंवा मग. सविता मंठाळकर, हाय हाय सविता, या या ओरिओ शेक प्यायला या. <laughs> माझी मैत्रीण पण आलेली आहे आता लाईव्ह वर. कारण की खूप जण मला म्हणत आहेत की तुम्ही संध्याकाळचा लाईव्ह घेत नाही, त्यामुळे आज मी लाईव्ह घेतलेला आहे संध्याकाळचा. नेटवर्क कमी आहे का? बहुतेक नेटवर्क कमी असेल. आवाज येत नाहीये का माझा? आवाज येत? स्वयं ते हे तुझ्याकडे आहे का? मोबाईल आहे का तुझ्याकडे? बहुतेक नेटवर्क येई नाही वाटतं ते. आपण आवाज येतो पण व्हिडिओ व्यवस्थित दिसत नाही. बहुतेक नेटवर्कचाच थोडासा इश्यू आहे, कारण की इथं मध्ये असल्यामुळं ना तेवढं व्यवस्थित नेटवर्क येत नाहीये. थोडस मध्ये आहे आमच्या तिकडं घरामध्ये. ए ते बंद कर, मी हे करायले ओरिओ शेक, ओरिओ शेक. तर इकडे पाहू शकतात, हा माझा मुलगा आहे गोलू, आणि याला पाहिजे असते ओरिओ शेक. दिसतो का गोलू?
Hi guys.
मग याच्यासाठी मला संध्याकाळून काही ना काही बनवावं लागतं. मग त्याच्यासाठी स्पेशल आज ओरिओ शेक बनवणार आहे. बघू त्याच्यावर दिसतंय का बघूया. एकदा फ्लाईट मोडवर टाकून पुन्हा ऑन करायचा. नेटवर्क इकडे व्यवस्थित येतच नाही आणि थोडा वायफायचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे व्यवस्थित येत नसेल. आमचा वायफाय बंद झालेला आहे, नेटवर्क तेवढा नाही. नेटचं मी पॅक टाकलेला आहे तरी पण व्यवस्थित येत नाहीये.
ए इकडे ये गोलू. आली का तुमची मैत्रीण? हो हो, माझी मैत्रीण, सर्व रिलेटिव्ह सर्वजण आहेत. तुमच्यासोबत मी आज ती रेसिपी शेअर करणार आहे, तर नक्की पहा. याच्यावर पण दिसत नाही व्यवस्थित, दिसत नाही. नेटवर्क तरी बंद करून टाक, राहू दे, बंद केलंय वाटतं हॉटस्पॉट. हा, बंद केलंय, राहू दे राहू दे. आता दिसतंय. मग ते दोन नाही ना. अरे ती दोन मी हे केलेले होते ना, ऑन होते ना, त्यामुळं ते दिसत नव्हतं. आता चालू दिसते. बसा तुम्ही, बसा. तर ओरिओचे बिस्किटचे आज मी मिल्कशेक बनवणार आहे. ओरिओ शेक, सॉरी, मिल्कशेक नाहीये, ओरिओ शेक. तर खूप ताईंचा असा मेसेज होता की ताई तुम्ही इव्हनिंग रुटीन दाखवा, त्यासाठीच मी दाखवत आहे तुम्हाला. थोडं क्लिअर दिसत नाहीये तर ऍडजस्ट करून घ्या. असं क्लिअर दिसतं पण तसं क्लिअर दिसत नाहीये, असं थोडंसं क्लिअर दिसत चेहरा, पण असा व्हिडिओ थोडासा क्लिअर दिसत नाही. जसा असेल तसा आता ऍडजस्ट करून घ्या. नाही दिसत अजून, दिसत व्यवस्थित अजून पण. साईनाथ, अजून पण दिसत नाहीये का? आवाज येतोय का माझा? आवाज तुम्हाला क्लिअर येतो का? हो, आवाज येतोय. हो, पण व्हिडिओ क्लिअर दिसत नाहीये का? ते नेटवर्क नाहीये ना, जास्त नेटवर्क नाहीये म्हणून थोडा व्हिडिओ आज म्हणजे व्हिडिओ दिसतच नाही म्हणायलेत. मग काय
थोडासा
व्हिडिओ बनवण्यात काय करू मी?
त्या खिडकीजवळ.
ते हे कर, डोर ओपन. 5G network नसेल.
फक्त व्हिडिओ दिसत नाही म्हणतात. आवाज येतोय पण व्हिडिओ दिसत नाहीये, म्हणजे ते नेटवर्कच नाहीये असे. 5Gचं नाहीये येत ना इकडे, किचनमध्ये येत नाहीये.
तिकडं
नाही, शेक बनवताना थोडंफार असं दाखवावं लागलं.
हुशार होत.
थांब इकडे. हं?
आता दिसेल.
थांब, 5G येतंय का? हा, आता इथं येतंय थोडंसं 5G. आता क्लिअर दिसतंय का? नेटवर्कचा इश्यू आहे आज. फर्स्ट मॅडम, चव्हाण मॅडम, आपला व्हिडिओ फर्स्ट दिसत नाहीये.
स्पष्ट स्पष्ट.
स्पष्ट, पण तिथं स्पष्ट दाखवायचं होतं मला, पण काय करायचं आता, नेटवर्क प्रॉब्लेम आहे बहुतेक, मग त्यामुळे व्हिडिओ दिसत नाही. पण 5G आहे, रेंज तर आहे, पण किचनमध्ये तर काहीच दिसत नाही असं आहे.
थोडं थांब थांब.
थोडं तरी एक 10 मिनिट, इथं 5 मिनिट थांबून बघते मी, नेटवर्क येतंय का. हाय सर्वांना, गुड इव्हनिंग सर्वांना. साईनाथ गाडी, माझं उत्तर दिलं नाही तुम्ही. मैत्रीणसोबत काय प्रश्न आहे तुमचा दादा? किती खराब दिसत. ठीक आहे, आज म्हणजे नेटवर्क नाहीये त्यामुळे काहीच व्यवस्थित दिसत नाहीये, तर मी लाईव्ह बंद करते. आणखी म्हणजे खूप दादा आणि खूप मला मेसेज करत आहेत की ताई तुमचा लाईव्ह दिसतच नाहीये आणि खूप असं स्पष्ट दिसत नाहीये म्हणून. आता आवाज येतो का माझा?
स्वीट ड्रीम दोस्त. अमित सुंदर बहीण. आवाज येतो, फक्त स्पष्ट दिसत नाहीये. रमेश, आवाज येतोय, तुम्ही दिसत नाही. ते लाईव्ह वर दिसतच नाहीये म्हणते. चला बाय, लाईव्ह बंद करते मी, नाही तर मी आज नेक्स्ट टाइम म्हणजे दुसरा लाईव्ह सुरू करते, बघूया तेव्हा दिसते का.